Hello.
Hello, yes ma'am, मी रुपाली साठे बोलते हां.
हां बोला.
हॅलो, मी तुमचा नंबर गुगलवरून घेतला.
हं.
ॲक्च्युली मला सध्या जॉबची गरज होती. तुमच्याकडे आहे का जॉबसाठी वॅकन्सी?
किती तास पाहिजे?
Twenty four hour.
एक कुठून बोलता तुम्ही?
मी पुण्यातून बोलते आहे सध्या.
आणि कधीपासून जॉईन होऊ शकता तुम्ही?
तुम्ही मला म्हणजे जॉबबद्दल काही माहिती सांगू शकता का की कोणता जॉब, सॅलरी, मग मी सांगते तुम्हाला.
एक हिंजवडीला आहे, बाळाचं काम आहे.
कशाचं, कुठे?
बाळ हिंजवडी हिंजवडी.
अच्छा, हां हां, हिंजवडी, हां.
बाळाचं काम आहे आणि कुकिंग, जेवण बनवायचं
बाळ प्लस कुकिंग का?
आहे. हसबंड वाईफ आहेत आणि एक बाळ आहे त्यांचं दोन वर्षाचं. असे राहतात ते.
स्वयंपाक पण बनवायचा आणि बाळाला पण सांभाळायचं आणि सॅलरी?
वीस हजार भेटेल.
ओ अच्छा. कुकिंग नाही ना, म्हणजे मला नाही जमत आहे जास्त कुकिंग. मी जास्त मोस्टली तर मी न्या बेबी केअरटेकरचीच कामं करते असं.
बेबीचं काम असते, त्याला अठरा हजार पगार आहे.
ओके. ठीक आहे, मग मला मी कळवते तुम्हाला, कारण की आता जिथं मी काम करते आहे ना, मी ती मला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे बेबी केअरचा.
हं, हं.
प्लस म्हणजे कुकिंग पण करते, पण बेसिक कुकिंग महाराष्ट्रीयन आपलं, जसं की भाजी पोळी वरण भात.
मग आपलं साधं जेवणच बनवायचं इथं पण.
हां, पण कसं राहतं माहिती का मॅडम, जेव्हा बाळ आणि आपण कुकिंग करतो ना, मी ते पण करून पाहिलेलं आहे, म्हणजे क केलं पण होतं.
हं, हं.
त्याच्यामुळं मला एक्सपिरियन्स आला की जेव्हा आम्ही कुकिंग प्लस बाळ करतो ना, तर कुकिंग केल्यानंतर बाळाला सांभाळण्यासाठी आपल्यामध्ये एनर्जी राहत नाही, म्हणजे नाहीच राहत आहे. मग बाळासाठी आपण ॲक्टिव्ह नाही राहत आहे जेव्हा आपण किचन सांभाळतो तेव्हा. मग त्या पेरेंटला कसं वाटतं की आमच्या बाळाला व्यवस्थित ती केअर करत नाही आहे. आणि बाळाकडून जेव्हा आपण किचनमध्ये जातो तर मग किचनचं काय, आपण म्हणजे मुली किंवा बाई असल्यामुळं आपल्याला किचनचं फटाफट येतं, पण किचनमध्ये मोस्टली जास्त आपली एनर्जी जाते ना, तर मग बाळासाठी राहत नाही. मग त्यामुळं पेरेंटवरती त्याचा परिणाम होतो. आणि हे माझ्या माझ्यासोबत स्वतःसोबत वैयक्तिक झालेलं आहे. त्याच्यामुळं मी कुकिंग प्लस बेबी अशी रिस्क नाही घेऊ शकत. घेतलं तर एकतर कुकिंग नसेल तर मग एकतर बेबी, एकच काम, ते पण असं परफेक्ट झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला मालकांनी ओरडायचं किंवा आपली आपली आपल्याला पण मेंटल टॉर्चर नाही झालं पाहिजे आणि त्यांना पण मेंटल टॉर्चर नाही झालं पाहिजे, असं काम हवं आहे. डबल डबलचं काय नाही काम, डबल डबल घरात आपण राहतो चोवीस तास, घरच्यांसारखंच राहायला लागतं. त्यामुळं कामाचं काय नाही, कोणतं एखाद्या वेळेस करायला पण लागेल, करेन पण. पण असं पहिल्या स्टार्टिंगपासून बांधूनच घेतलं ना की कुकिंग प्लस बेबी, ते नाही होत आहे. आणि दोन वर्षाचं बाळ म्हणजे मी आता दोन वर्षाचंच बाळ सांभाळते, एवढं एवढं ते धाव धाव करतं, पळतं, हे ते, त्यामुळं फार रिस्की पण राहतं अहो ते. तोंडात पण घालतात काही पण बाळं. मग आपण कुकिंग करायला गेलो तोपर्यंत बाळाला थोडं काही झालं तर मग त्याचं श्रेय आपल्यालाच देतात ते लोक. त्यामुळे जरा थोडंसं हे वाटतं आहे मला.
नाही मग नुसतं बे- बाळ नुसतं बाळाचं पण करू शकता.
आवाज येतो का तुम्हाला?
एक मगरपट्ट्यात पण काम आहे, ते कुकिंगचं आहे नुसतं. तसं पण करू शकता, पण पेमेंट अठरा हजार राहील, महिन्याचे दोन सुट्ट्या राहतील.
हं, हं. अच्छा.
हम्म.
हं, हं, हं. हं, ठीक आहे, तरी पण मी कळवते, कारण की मी म्हणजे आता मी हे सोडते आहे काम माझं सध्या चालू आहे, जिथं मी कामाला आहे ते मी माझं काम सोडते, कारण की माझं एक तो स्लॉट असतो ना आपला एवढे दिवस करण्याचा, तो सं म्हणजे आता एंड एंड होत आला आहे.
हम्म.
मग माझं एक तारखेपर्यंत एंड होणार आहे.
हम्म.
मी खूप दिवस झाले बघतीच आहे काम, मग मला काही मिळालं नाही. मग मी आता गुगलवरून तुमचा तुमच्या एजन एजन्सीला हे केलं, कॉल केला, असं झालं.
हम्म हम्म.
मला salary expectation at least twenty five twenty six around असं आहे, कारण की बेबीसाठी मी फुल्ली ट्रेन आहे. अगदी जपापासून, न्यूबॉर्न बेबीपासून ते चार पाच वर्षापर्यंत मी बाळं सांभाळले, दोन वर्षाचं सांभाळ.
हो, पण इथं द्यायला पाहिजे ना हो तेवढा पगार.
हो ना, हो, अगदी बरोबर आहे तुमचं, तुम्हाला माहिती.
इथं अठरा हजार द्यायला रडतात लोक, ते एवढं कोण देणार पंचवीस सव्वीस हजार?
हो ना. हं, हं. हो आहे, तसं पण आहे, देतात म्हणजे काही लोक देतात. आता मी इथं पंचवीसमध्येच करते आणि करत होते.
नाही मग ते पर्सनली तुम्ही करत असाल, एजन्सी थ्रू तुम्हाला कुठंच भेटणार नाही, एजन्सीकडे एवढंच रेट आहे.
हां. अच्छा.
हां, तुम्ही पर्सनली शोधा, तुम्हाला पर्सनली भेटतील.
हं, हं. हां, बरं बरं, ठीक आहे.
ठीक आहे.
चालेल, thank you ma'am.
Welcome.
आणि ऐका ना, मी हॅलो, ऐका ना, मी तुमचा हा नंबर माझ्या एका मैत्रिणीला फॉरवर्ड करते.
हॅलो.
तिला सध्या जॉबची अतिशय गरज आहे, ती ॲटलिस्ट करेल असं वाटतं आहे मला की ती करेल म्हणून अठरामध्ये. तर मग मी तुम्हाला तुमचा हा नंबर देऊ का तिला?
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हां, मी तिला कॉल करायला सांगते तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि तिला सांगेल रेश्मा बोलते आहे, रुपाली, माझं नाव रुपाली आहे. मग मी तुम्हाला तिला म्हणजे तिनं रुपाली नाव सांगितलं का मग तुम्ही समजून जा की ती मी नंबर दिला म्हणून तिला.
हं.
ओके.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.